लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही property खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल सुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकतात. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी दोन मोठ्या तीस फूट रोडला टच आणि पाठीमागच्या बाजूला मोठा ग्रीन बेल्ट असलेला नवीन खूपच सुंदर आणि एकदम लक्झरी bungalow विक्रीसाठी घेऊन आलो आहे. या बंगलोचे या बाजूला तीस फूट आणि समोरच्या बाजूला तीस फूट असे दोन रोड टच आहेत. या समोरील बंगलोचे ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. राहिलेलं वीस टक्के काम सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करून दिलं जाईल. हा bungalow जितका बाहेरून सुंदर आहे तितकाच आतमधून सुद्धा सुंदर बनवण्यात आला आहे. या बंगलोचे एकदा बाहेरून आपण डिझाईन पूर्णपणे पाहून घ्या. या बंगलोचे काम पूर्ण झाल्यास तो कसा दिसेल याचा फोटो सुद्धा आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दिला आहे, तो सुद्धा आपण पाहून घ्या. या बंगलोची दिशा ही पश्चिम आणि दक्षिण आहे. या बंगलोचा plot हा चौदाशे पन्नास स्क्वेअर फूट असून गुंठेवारी एने केलेला आहे. या बंगलोमध्ये एंट्री करताच आपण या ठिकाणी मोठ्याशाचा पार्किंग एरिया पाहू शकता. तसंच घराच्या आजूबाजूला पूर्णपणे या ठिकाणी जागा सोडण्यात आली आहे. या बंगलोमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी या ठिकाणी पाण्याचा बोरवेल आहे, ग्रामपंचायतचा नळ आहे, पाणी साठवण्यासाठी मोठ्याशाचा हौद आहे. पार्किंग एरियामध्ये समोरच्या भिंतीवर आकर्षक अशी टाईल्स बसवली आहे. तसंच बंगलोच्या तिन्ही बाजूला मोकळी जागा सोडून या ठिकाणी कंपाऊंड सुद्धा करून घेतला आहे. आता आपण हा three B H K duplex bungalow मधल्या बाजूने कसा आहे ते पाहणार आहेत. आता आपली एंट्री या बंगलोच्या हॉलमध्ये झाली आहे. हॉलची साईज एकदम मोठी असून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी हॉलमधूनच पायऱ्या आहेत. व्हेंटिलेशनसाठी भरपूर खिडक्या आहेत. या ठिकाणी सोफा सेट, टीव्ही आणि डायनिंग टेबलसाठी सेपरेट पॉईंट दिले आहेत. हॉलमधून या बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. तसंच या बाजूला बेडरूम सुद्धा आहे. या बाजूला आपण कॉमन टॉयलेट बाथरूम पाहू शकतात. या बाथरूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून बाथरूममध्ये अर्ध्या भिंतीपर्यंत टाईल्स आणि वरच्या बाजूला व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा आहे. बाथरूमच्या या बाजूला या बंगलोमधील पहिली बेडरूम आहे. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून व्हेंटिलेशनसाठी मोठ्याची खिडकी दिली आहे. या ठिकाणी या बंगलोमध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीच्या खिडक्या बसवल्या जाणार आहेत, दरवाजे बसवले जाणार आहेत. तसंच भिंतींना एकदम आकर्षक असा कलर सुद्धा केला जाणार आहे. हॉलच्या या बाजूला बंगलोमधील खूपच सुंदर आणि एकदम मोठं किचन बनवलं आहे. किचनमध्ये व्हेंटिलेशनसाठी खिडक्या आहेत. तसंच या ठिकाणी एक दरवाजा सुद्धा आहे. या बाजूला आपण किचनमध्ये मोठ्या साईजचा असलेला खूपच सुंदर आणि एकदम जबरदस्त असा किचन ओटा सुद्धा पाहू शकतात. किचन ओट्याच्या समोरच्या भिंतीवर पूर्णपणे टाईल्स बसवण्यात आली आहे. किचनमधील सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये कपाट आहे. तसंच वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा आहे. किचनमध्ये या बाजूला कोपऱ्यामध्ये देवघरसाठी सेपरेट पॉईंट सुद्धा दिला आहे. किचनमधून या बाजूला कंपाऊंडमध्ये जाण्यासाठी एक सेपरेट दरवाजा दिला आहे. या बाजूला आपण धुनी व भांड्याचा पॉईंट सुद्धा बनवू शकतो. आता आपण या बंगलोचा फर्स्ट फ्लोअर कसा आहे ते पाहणार आहेत. फर्स्ट फ्लोअरकडे जाण्यासाठी या ठिकाणी मोठ्याच्या पायऱ्या आहेत. पायऱ्यांवर एकदम चांगल्या क्वालिटीचे ग्रेनाइट बसवण्यात आले आहे. पायऱ्यांवरून वर येताच या ठिकाणी मोठ्याचा हॉल आहे. या ठिकाणी सुद्धा आपण बैठक व्यवस्था करू शकतात. या बाजूला या बंगलोमधील दुसरी बेडरूम आहे. ही बेडरूम मास्टर बेडरूम आहे. तसंच या बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम सुद्धा आहे. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी असून बाथरूममध्ये अर्ध्यापेक्षा जास्त भिंतीपर्यंत टाईल्स आणि वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. या बाजूला आपण ही दुसरी बेडरूम पाहू शकतात. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी लेंटेन सुद्धा दिला आहे.
या बेडरूमला लागून एक मोठ्या साईजची बाल्कनी सुद्धा दिली आहे. या बाल्कनीची साईज सुद्धा मोठी आहे. तसंच बाल्कनीच्या समोरच्या बाजूला आपण पाहू शकता की खूपच सुंदर आणि चांगल्या वस्तीमध्ये हा bungalow आहे. हा bungalow अतिशय शांत, सुशिक्षित आणि निसर्गरम्य परिसरात आहे. आता आपण या bungalow मधील तिसरी बेडरूम कशी आहे ते पाहणार आहेत. या बाजूला bungalow मधील तिसरी बेडरूम आहे. ही बेडरूम मास्टर बेडरूम असून या बेडरूमला अटॅच असलेली बाथरूम सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतात. या सुद्धा बेडरूमची साईज एकदम मोठी असून बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी खिडकी आणि वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी लेंटेन आहे. आता आपण या बंगल्यावर सोडलेला ओपन टेरेस एरिया कसा आहे ते पाहणार आहेत. या ठिकाणी आपण या मजल्यावर असलेला ओपन टेरेस एरिया पाहू शकतात. हा bungalow शांताई मंगल कार्यालयापासून पाचशे मीटर अंतरावर आहे. तसंच सिद्धेश्वर चौक, D Mart, bus stand number दोन पासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. हा बंगल्याच्या मागच्या बाजूचा मोठ्या साईजचा ग्रीन बेल्ट आहे. आपल्यापैकी ज्यांना कुणाला दोन तीस फूट रोडला टच तसंच पाठीमागच्या बाजूला मोठा ग्रीन बेल्ट असलेला स्वतंत्र खूपच सुंदर आणि नवीन three B H K duplex bungalow घ्यायचा आहे त्यांनी हा bungalow लवकरात लवकर घ्या, संधी सोडू नका, कारण असा bungalow आपल्याला संपूर्ण latur जिल्ह्यात कुठेही शोधून सापडणार नाही. हा bungalow ऐंशी फुटाच्या मेन रोड पासून सुद्धा फक्त तीस मीटर आतमध्ये आहे. या बंगल्याचा पूर्ण पत्ता म्हणजेच अयोध्या नगर, राम मंदिरपासून एकदम जवळ, शांताई मंगल कार्यालयापासून पाचशे मीटर अंतरावर, सिद्धेश्वर चौकापासून सुद्धा एकदम जवळ latur या ठिकाणी हा बंगला आहे. या बंगल्याच्या अधिक माहितीसाठी property मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या bungalow चे गुगल लोकेशन आणि या bungalow ची किंमत या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण पाहू शकतात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. असाच एक नवीन आणि दमदार व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.